Audio Jungle.
सर्वप्रथम की 10 मे रोजी आम्ही भाजपवासी झालो, भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आणि तो प्रवेश केल्यानंतर ज्या उद्देशाने, ज्या हेतूने प्रवेश केला होता आणि ज्या काही मनात आमच्या किंतु परंतु होतं, परंतु ते किंतु परंतु आदरणीय जयंत म्हात्रे साहेब असतील, आमचे सहकारी मित्र माझे विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे असतील, पण आमच्या जो सहवास त्यांच्याशी होत गेला या 15 दिवसाच्या बैठकांमध्ये जो मान सन्मान आदरणीय जयंत म्हात्रे साहेब असतील, प्रीतमदादा असेल, स्वतः मी असेल, आमचे असलेले सगळेच कार्यकर्ते असतील, या 15 दिवसामध्ये जो मान सन्मान आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय प्रशांतजी असतील, महेश बालदी साहेब असतील, विक्रांतजी पाटील असतील, बाळासाहेब पाटील असतील आणि आमचे अविनाशजी कोळी असतील, जे रायगड जिल्ह्याचे आता दुसऱ्यांदा अध्यक्ष झालेले आहेत, हे सगळं पाहता त्यांनी जो मान सन्मान आमच्या पालक म्हणून ज्यांनी आमचं पालकत्व स्वीकारलं आहे त्या भाऊंना दिला, ते बघितल्यानंतर प्रीतमजींना मला दिल्यानंतर एक आमच्या मनातली शंका जी आहे ती निघून गेली की बाबा आपण पूर्वीचे शेका पक्षाचे होतो आणि आता भाजपत प्रवेश करते झालोय, त्याच्यामुळे आपल्याला कुठली तरी वेगळ्या प्रकारची वागणूक मिळेल. एक समानतेची वागणूक प्रत्येक वेळेला प्रीतमजींना असेल, मी असेल, स्टेजवर असेल, त्यांच्या डायसवर असेल, ही वेळोवेळी देत गेली. त्याच्यामुळे मला एक नक्की खात्री वाटली की भाऊंना प्रीतमजींना जी वागणूक, आम्हाला जी काही वागणूक मिळाली त्या वागणुकीनुसार आम्ही बाकी जे लोक आहेत यांचं समावेशन, यांना जो जो मान सन्मान पाहिजे, मग तो पदाचा असेल किंवा इतर कोणताही असेल, त्यांनी कोणतीही मागणी केलेली नसताना देखील प्रीतम म्हात्रे भाऊ, मी असेल, आमच्या माध्यमातून आम्ही 100% आलेल्या कार्यकर्त्यांचं जे काही मनोकामना असतील, ज्या इच्छा असतील त्या परोपरीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. 100% नाही बदलणार, कारण मी आणि प्रीतमजींनी आम्ही कालच ज्या आम्ही या पनवेल शहराच्या बाबतीतल्या ज्या ज्या गोष्टी आम्ही शेतकरी कामगार पक्षात असताना मांडल्या होत्या, अगदी त्याच धर्तीवरती दोघांची आमची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये पहिला कळीचा मुद्दा हा आम्ही दोघांनीही आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब असतील, महेश बालदी असतील आणि विक्रांतजी असतील यांच्याकडे मांडलेला आहे की आम्ही जी मागणी केलेली आहे ती विरोधी पक्षात असताना पण आमची मागणी या जो आपला मालमत्ता कर आहे हा मालमत्ता कर पुन्हा एकदा 20% कमी करावा आणि तो कमी करत असताना लोकांना लावलेली शास्ती ही देखील माफ करावी, अशा प्रकारचं पत्र देखील आमच्या दोघांच्या वतीने आम्ही आदरणीय प्रशांत ठाकूर, बालदी साहेब आणि विक्रांतजी पाटील यांना दिलेलं आहे. नैनाच्या बाबतीतला विषय असेल, नैनामध्ये आज जी काही गोष्टी चालल्या आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आंदोलनात जे म्हात्रे साहेब होते, प्रीतमदादा होते, मी होतो, आम्ही सगळे होतोच. त्यामुळे असं कोणताही विषय नाहीये की जे विषय लोकांच्या हिताचे होते. लोकहिताचा कुठलाही विषय बाजूला ठेवून आज आम्ही भाजपत गेलोय म्हणून त्या विषयांना बगल देऊन पुढे चाल करण्याचा कोणताही मानस आमच्या दोघांच्या मनात तरी 100% नाही. त्याच्यामुळे पत्रकारांना या गोष्टीने सांगू इच्छितो की आमचा प्रयत्न नक्की असेल, अगदी 20% नाही, पण शास्ती माफ केल्याशिवाय प्रीतमदादा आणि गणेश कडू स्वस्त बसणार नाही. 200% त्याच्या बाबतीतला विषय सांगतो की प्रीतमदादाच्या बाबतीत सांगायचं झालं तर प्रीतम म्हात्रे साहेबांची स्वतःची हेल्पलाईन आहे. आज ती हेल्पलाईन चालू ठेवत असतानाच आजच सकाळी एक महिलेचा मृत्यू झाला, अटॅक आला. 30-32 वर्षाची मुलगी असेल, आई वडील हतबल होते, त्यांना काही कळत नव्हतं. 5:15 5:30 वाजता प्रीतमदादांना फोन आला. नवीन पनवेलची ती महिला होती. नवीन पनवेलची महिला असल्यामुळे प्रीतमदादांनी तो फोन मला केला. मी तिथे गेलो. इथे या कार्यालयात यायच्या आधी, कारण दादाला पूजेला बसायचं होतं, त्यांचं मैताचं सगळं सामान नेऊन देण्यापासून सगळी, हे सांगण्यासारखं नाही आहे, पण अंत्यविधीची तयारी करून मगच प्रीतमदादांनी मला इथे यायला सांगितलं आणि त्या सगळ्या सोपस्कार पूर्ण करून 10:30 वाजता, म्हणजे मला खरं तर 9:30 वाजता इथे पोहोचणं गरजेचं होतं, पण मी 10:30 वाजता पोहोचलो. पण त्यातपूर्वी मी 10:30ला यायच्या आधी प्रीतम म्हात्रे या कार्यालयाच्या स्वतःच्या कार्यालयाचं उद्घाटन असताना 9 वाजल्यापासून, म्हणजे आता प्रीतम म्हात्रे म्हटल्यावर काही नवीन सांगायची गरज नाही, त्यांच्याकडे दिमतीला त्यांची अख्खी फौज आहे. ही फौज असताना देखील सेनापती मात्र स्वतः पहिला इथे हजर झाला, सेनापतीच्या नंतर सेना इथे आली. हा एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की जनतेला कुठल्याही प्रकारचे प्रश्न असतील, हेल्पलाईन प्रीतम म्हात्रेजींची आहेच. गणेश कडू, येस, गणेश कडू म्हणून जो तुम्हाला माहिती आहे, त्या गणेश कडू म्हणून कायम समाजसेवेसाठी वाहिलेला एक सामान्य घरातला कार्यकर्ता म्हणूनच कायम माझी ओळख राहील आणि ती ओळख नक्कीच पत्रकारांच्या माध्यमातून तुम्ही मला ती दिलेली आहे. त्यामुळे पत्रकार बंधूंचं कायम प्रेम आमच्या जोडगोळीवर राहील, राहावं अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आश्वासित करतो जनतेला की जनतेचा कुठलाही प्रश्न असू दे, तो तडीस नेल्याशिवाय प्रीतमदादा गणेश कडू शांत राहणार नाही. आता या दृष्टीने आम्ही पहिल्यांदा पण आम्ही सांगितलेलं होतं की अनधिकृत बांधकामं ज्या प्रकारे आहेत त्याच्यामध्ये आता विक्रांतजींची, प्रीतमजी, मी, आम्ही जेव्हा बोलणं झालं त्यावेळी सांगितलं गेलं की आता जी अनधिकृत बांधकामं आहेत ती एक तर पहिल्यांदा तोडू नये याच्यासाठी स्वतः प्रशांतजी ठाकूर साहेबांनी पण तशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. याच्यामध्ये मार्ग एवढाच आहे की ती जी केलेली बांधकामं आहेत त्याच्यासाठी गुगल सर्वे होईल, गुगल लोकेशननुसार ती बांधकामं किती सालची आहेत किती नाही ह्याचा सगळा उहापोह केला जाईल. विनाकारण अचानक 2022, 2023, 2024 अशा प्रकारची नवीन नवीन बांधकामं जर चालू केली तर त्याला अभय योजनेअंतर्गत किंवा अभय योजना जर चालू करायचं झालं तर तशा प्रकारे अभय देता येईल नाही देता येईल, या सगळ्या गोष्टींचा आता उहापोह आम्ही घेतोय. मला वाटतं येत्या पुढच्या नेक्स्ट वीकमध्येच या बाबतीतली एक बैठक आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब, यांनी लावण्याचं कबूल केलेलं आहे. त्याच्यामुळे ती बैठक ज्यावेळी होईल, त्याच्या बैठकीचा सार निघाल्यानंतर प्रीतमदादा तुमच्यासमोर येऊन त्या बाबतीतलं तुमच्या ज्या ज्या काही शंका आहेत त्या शंकेचं निरसन 100%
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.